इकडे रावसाहेब दानवे यांचा मुलगा आमदार संतोष दानवे यांची जालन्यामध्ये होणारी सभा शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उधळून लावली आहे. शिवार संवाद यात्रेदरम्यान संतोष दानवे यांच्या सभेचं आयोजन जालन्यामध्ये करण्यात आलं होतं. जालन्यामधल्या रेवत गावमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी शिवार संवाद यात्रेची मोहीम राबवण्यात आली. मात्र रावसाहेब दानवे यांनी केलेल्या शेतकऱ्यांबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध यावेळी करण्यात आला. रवी मुंडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रवी, यावेळी नेमकं काय घडलेलं होतं, कशा प्रकारे लोकांनी जो आहे तो या ठिकाणी आपला निषेध नोंदवलाय?
अश्विन, आपल्याला तर माहितच आहे की भाजपने शेतकऱ्यांच्या जवळ जाण्यासाठी या शिवार संवाद यात्रेचं आयोजन केलेलं आहे.
हो हो
याच पार्श्वभूमीवरती काल जालना तालुक्यातल्या रेवगाव या गावामध्ये प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे यांनी एक सभा छोटेखानी आयोजित केलेली होती.
हम्म हम्म
या ठिकाणी सरकारने केलेल्या कामाचा चर्चा किंवा जी कामं केली आहेत ती शेतकऱ्यांपुढे मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार होता.
बरं हो हो बर
या सभेला जेव्हा सुरुवात झाली, स्वागताचा कार्यक्रम पार पडला, तेव्हाच काही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि अर्थात काही गावकरी देखील त्या ठिकाणी होते, त्यांनी त्यांच्या भाषणाला विरोध केला आणि अगोदर आमच्या प्रश्नाची उत्तरं द्या आणि मग तुम्ही बोला असा तगादा लावला.
हो बर हम्म हम्म
अर्थात तिथल्या भाजप काही कार्यकर्त्यांनी देखील त्याला विरोध केला.
बर
मात्र शेतकऱ्यांचा आक्रोश किंवा शेतकरी संघटनांचा आक्रोश कायम होता. या ठिकाणी आमदार संतोष दानवे यांच्या वडिलांनी ज्या असंसदीय शब्दांचा प्रयोग केला भाजप प्रदेशाध्यक्षांनी, त्याचा देखील जाब या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न झाला आणि त्याविरुद्ध घोषणाबाजी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळाली.
हम्म हम्म बर
अर्थात वातावरण फार चिघळताना दिसतंय.
बर
या अनुषंगाने काही भाजप कार्यकर्त्यांनी तिथे विरोध देखील केला किंवा आमदार संतोष दानवेच्या सुरक्षा रक्षकांनी देखील ते अडवण्याचा प्रयत्न केला, पण परिस्थिती जास्त बिघडत जाण्याने संतोष दानवे यांनी तिथून बाहेर जाणंच, त्या गावातून बाहेर जाणंच पसंत केलं. त्यामुळे तिथल्या कार्यकर्त्यांची सभा त्या ठिकाणी उधळली.
ठीक आहे रवी, धन्यवाद या माहितीबद्दल.